पालकत्व खरं तर हा एक असा प्रवास आहे जो पूर्वीपेक्षा आज खूपच वेगळा आणि जास्त आव्हानात्मक झालाय. आज आपण याच बदललेल्या पालकत्वाच्या गुंतागुंतीच्या वाटांबद्दल बोलणार आहोत. अपेक्षांचं ओझं आणि सततची स्पर्धा यामुळे आजचं पालकत्व नेमकं कसं बदललंय? चला तर मग सुरुवात करूया.
विचार करा जरा या वाक्यावर, अंगावर काटा येतो ना? पूर्वी पालक मुलांना धाडसी बनवायचे, पण आज ते स्वतःच एका भीतीच्या छायेत आहेत. कसली भीती? मुलांच्या भविष्याची, स्पर्धेत मागे पडण्याची. पण ही भीती येते कुठून आणि याचा आपल्या मुलांवर काय परिणाम होतोय?
हाच तो प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांना पडलाय. पालकत्वाचा हा जो एक आनंदाचा प्रवास असायला हवा, तो इतका चिंताजनक का झालाय? असं वाटतंय की आपण फक्त रिॲक्ट करतोय, विचार करायला वेळच नाहीये. चला, यामागची कारणं जरा शोधून काढूया.
तर आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. आजचं पालकत्व हे खरंच एका लढाईसारखं झालंय, जिथे पालक सतत एका न दिसणाऱ्या शत्रूशी लढतायत आणि तो शत्रू म्हणजे चिंता. एक गोष्ट इथे स्पष्ट करायला हवी, हे पालक बेजबाबदार किंवा निष्काळजी अजिबात नाहीत. उलट ते माहितीच्या महापुरात हरवले आहेत. प्रत्येकजण उत्तम पालक कसं बनायचं हे सांगतो, पण चांगला पालक होण्यासाठी काय लागतं हे कुणीच सांगत नाही. आणि म्हणूनच पालकत्व आता इन्स्टिंक्टने नाही तर अँक्झायटीने चालवलं जातंय.
मग हा सगळा गोंधळ, ही चिंता, याचं मूळ कुठे आहे? तर ते आहे वाढलेल्या अपेक्षांमध्ये. चला, या अपेक्षांच्या ओझ्याचं वजन नेमकं किती आहे आणि ते आपल्या खांद्यावर आलं कसं, ते जरा खोलात जाऊन बघूया.
इथे बघा, पालकत्वाच्या ध्येयातच किती मोठा बदल झालाय. पूर्वी काय होतं? मुलांना चांगलं आयुष्य मिळावं, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, बस. पण आज आपलं मूल प्रत्येक स्पर्धेत पहिलं कसं येईल यावर सगळा जोर आहे. म्हणजे संस्कारांची जागा आता स्पर्धेने घेतलीय आणि जगण्यापेक्षा जिंकणं जास्त महत्त्वाचं झालंय.
आणि हेच वास्तव डॉक्टर विकास दिव्यकीर्ती त्यांच्या या वाक्यातून अगदी स्पष्ट करतात. आपल्याला आपलं मूल म्हणजे जणू काही कस्टमाइज करून हवंय, सगळं काही बेस्ट पाहिजे. पण विचार करा, जगात एकही माणूस परफेक्ट नाही, मग बाळ परफेक्ट कसं असेल?
मानसशास्त्रामध्ये याला पेरेंटल ओव्हरव्हॅल्युएशन असं म्हणतात. म्हणजे काय? तर माझा मुलगा वर्गात सगळ्यात हुशार आहे असं सतत मुलासमोर म्हणणं. यामुळे काय होतं, मुलाला वाटतं की त्याला नेहमी पहिलंच यायला हवं आणि मग अपयश आलं की ते त्याला सहनच होत नाही, ती लाजिरवाणी गोष्ट वाटते. यात मुलं आणि पालक दोघेही निराश होतात.
पण या अपेक्षा फक्त घरातूनच नाहीयेत, त्या बाहेरून, विशेषतः समाज आणि आपल्या हातातल्या स्क्रीनमधनं जास्त येतात. आणि हा दबाव 24 तास आपल्यासोबत असतो.
अजिबात नाही. खरं तर घरातल्या अपेक्षांपेक्षा सामाजिक दबाव जास्त धोकादायक आहे, कारण तो 24 तास आपल्या सोबत असतो, आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आपण फेसबुक, इन्स्टाग्राम बघतो, दुसऱ्यांच्या मुलांचं यश, त्यांचे फोटो बघून नकळतपणे तुलना सुरू होते आणि मग येतो FOMO, fear of missing out.
दुसऱ्यांची मुलं डान्स क्लासला जातायत, कोडिंग शिकतायत, हे पाहून आपल्याला वाटतं, अरे देवा, आपलं मूल मागे पडेल. ही भीती पालकांना सतत अस्वस्थ करत राहते.
याचं हे किती भयानक उदाहरण आहे बघा. एका हुशार मुलीच्या यशाचं कौतुक करायचं सोडून लोकांनी तिच्या दिसण्यावरून तिला ट्रोल केलं. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, आजच्या जगात यश मिळवण्यापेक्षा ते यश सांभाळणं आणि या सामाजिक टीकेपासून मुलांचं रक्षण करणं हे पालकांसमोरचं खूप मोठं आव्हान आहे.
आणि या सगळ्या धावपळीत, या प्रेशरमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट मागे सुटत चालली आहे आणि ती म्हणजे पालक आणि मुलांमधला संवाद.
आणि संवाद कमी का झाला याचं एक मोठं कारण आर्थिक आहे. आता बघा, आईबाबा दोघंही कामावर, म्हणजे साहजिकच मुलांसाठी वेळ कमी आणि कामाचा ताण जास्त. याचा थेट परिणाम त्यांच्या नात्यावर होतो.
एका अभ्यासात या परिस्थितीला टेम्पोरल कम्प्रेशन असं म्हटलंय. आता हा शब्द जरा अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. पूर्वी कसं होतं, मुलांना सांभाळायला आजी आजोबा, काका काकी असं मोठं कुटुंब असायचं. आता जबाबदारी फक्त आईवडिलांवर आलीये आणि त्यांच्याकडे वेळ कमी आणि कामं जास्त आहेत.
ठीक आहे, मग ह्या सगळ्या समस्यांवर उपाय काय? अपेक्षा पूर्णपणे सोडून देणं तर शक्य नाहीये, पण पालक म्हणून आपण आपली समज नक्कीच वाढवू शकतो. चला, काही सकारात्मक बदलांबद्दल बोलूया.
शिस्त लावण्याचे हे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे हुकुमशाही, मी सांगितलंय म्हणून कर, प्रश्न विचारायचे नाहीत. आणि दुसरा अधिकारपूर्ण, म्हणजे हे करणं का महत्वाचं आहे यावर आपण बोलूया. यात भीती नाही, तर आदर आणि संवाद आहे. यात शिक्षेपेक्षा शिकवण्यावर जास्त भर दिला जातो.
तर मग ही अधिकारपूर्ण शिस्त लावायची कशी? सोपं आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवा: प्रेम, नियम आणि परिणाम. मुलांना तुमची काळजी आहे हे दाखवा, नियम स्पष्ट सांगा आणि त्यांच्या वागण्याचे परिणाम त्यांना समजू द्या. म्हणजे जर मुलाने खेळणी आवरली नाहीत तर ओरडण्याऐवजी सांगा, जोपर्यंत तू हे आवरत नाहीस तोपर्यंत आपण बाहेर खेळायला जाणार नाही. हा नैसर्गिक परिणाम आहे, शिक्षा नाही.
आणि मग या सगळ्या चर्चेनंतर आपण परत त्याच मूळ प्रश्नावर येतो. आपण पालक म्हणून मुलांकडून अपेक्षा तर खूप वाढवल्या आहेत, पण त्यांना आणि त्यांच्या या बदलत्या जगाला समजून घेण्याची आपली तयारी आणि आपली समज वाढली आहे का?
आणि जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवण्यासारखी आहे. मुलांना महागड्या भेटवस्तू किंवा मोठमोठ्या यशाची गरज नसते. त्यांना गरज असते तुमच्या वेळेची, तुमच्या साथीची. चला तर परफेक्ट पालक होण्याचा हट्ट सोडून प्रेझेंट म्हणजेच उपस्थित पालक बनण्याचा प्रयत्न करूया.